श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाते. नवीन लग्न झालेल्या मुली आपल्या पतीसह मंगळागौरीचे पूजन करतात. हे व्रत पाच वर्ष केले जाते. पाचव्या वर्षी किंवा नाही जमलं तर सातव्या वर्षी किंवा नवव्या वर्षी याचे उद्यापन केले जाते. पूजेसाठी नवीन लग्न झालेल्याच मुली की ज्यांचं उद्यापन झालेलं नाही अशा पाच मुली बाहेरच्या देखील बोलवल्या जातात आणि खूप थाटामाटामध्ये मंगळागौर पूजली जाते. मंगळागौरीची पूजा म्हणजे उमा महेश्वराची पूजा. पती पत्नीमधील आत्यंतिक प्रेम निष्ठेचा आदर्श म्हणून या दाम्पत्याकडे पाहिलं जातं. तेव्हा त्यांची कृपादृष्टी संपादन करण्यासाठी त्यांच्या आदर्शांचे स्मरण करण्याच्या हेतूने ही पूजा केली जाते. पूजा झाल्यावर आरती आणि नंतर कहाणी सांगितली जाते. तेव्हा मंगळागौरीची कहाणी ऐकूयात. चला तर मग. आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लक म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणी, निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालतं होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लक म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवांचा नेम मोडला. तो तिच्यावर रागवला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्यांचे पाय धरले. बोवांनी त्या उशाप दिला. ते म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथे खण आणि देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून ते निघून गेले. तिनं आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथं खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडितांचे खांब आहेत, मानकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली, घरदारं आहेत, गुरंढोरं आहेत, धनद्र द्रव्य आहे, फक्त पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते, पण अल्पायुषी जर तू पुत्र मागितलास तर तो गुणी मिळेल, दीर्घायुषी जर मागितलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल तर मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या दोंदावर म्हणजे सोंडीवर पाय दे आणि एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागं गेला, गणपतीच्या दोंदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले. पोटभर घरी नेण्याकरताही उतरून घेतले. तो आपला मोटेमध्ये खाली येऊन पाहतो तर एकच आंबा. असं चार पाच वेळेला झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं, ती गरोदर राहिली. दिवसामासा गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासी बाळ वाढू लागले.
आठव्या वर्षी मोंज झाली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशीयात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला आणि काही दिवसांनी मामाबरोबर तो यात्रेस निघून गेला. मामाभाचे काशीला गेले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. एक गोरी मुलगी म्हणाली, तिला दुसरी मुलगी म्हणू लागली. एकमेकींचं बोलणं चालू होतं की काय द्वाड आहेस. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळगौरीचं व्रत पुजते. आमच्या कुळामध्ये असं कोणी नाही, मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल. परंतु हे घडलं कसं? त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. पुढं कोणी तर प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं. गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरी हारापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा कराजवळ ठेव. दूध दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीत तोंड बांधून टाक आणि सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं, हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याचबरोबर खेळणार नाही. रात्रीची लाडवांची आणि अंगठीची खून काही पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पायी अंगठी घालून मुली मुलीनं पाय धुवावेत. आईने पाणी घालावं, भावांनी गंध लावावं आणि वडिलांनी विडा घा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन गेले, जेवण करून गेले. इकडे मामा भाचे काशीला गेलेले. पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली, चक्कर आली आणि यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तेथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं.
यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवांचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाची सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि ह्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकेच देवाची इतकीच देवाची प्रार्थना करायची आणि ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी मनोभावे ऐकायची. तेव्हा ही कहाणी तुम्ही जरूर ऐका आणि कहाणीचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नमस्कार.